नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या YouTube channel वर. तर आज सकाळी सकाळी तुम्हाला भेटत आहे. योगा झालेला आहे, आंघोळही झालेली आहे, घरं झाडून पुसूनही सगळं कामं आटोपलेले आहेत. फक्त किचनचीच काही कामं राहिलेली आहेत, स्वयंपाक वगैरे. यशिकाची आज स्कूल आहे, तिला टिफिन बनवायचा आहे, पण त्या पहिले चहा ठेवायचा आहे, कारण की अजून मी चहा घेतलेला नाही आहे. पहिले आज सगळी कामं आटोपली, म्हटलं नंतर चहा घेते, कारण की यशिकाचे पप्पा झोपलेले होते, मग त्यांना उठवा, मग परत चहा करा. तेवढ्या वेळात मी माझे कामं आटपून घेतले. आता ते उठलेले आहेत, फ्रेश व्हायला गेले, तेवढ्या वेळात आता मी चहा ठेवते. आणि तुम्ही कसे आहात ते मला कमेंट्स करून सांगा. तुमच्या मस्त मस्त कमेंट्स येत आहेत, लाईक येत आहे, त्याच्यानंतर व्ह्यूजसुद्धा भरपूर येत आहे, भरपूर नवीन मंडळी आपल्या चॅनलवर येत आहे. तर त्या सगळ्या नवीन मंडळींना माझ्याकडून thank you आणि वेलकमसुद्धा. तर चला आता करूया मस्तपैकी चहा. या नवीन मंडळी चहा घ्यायसाठी आणि जुन्या मंडळीही चहा घ्यायसाठी या, नाहीतर जुन्या मंडळींना राग येईल, म्हणतील की आम्हाला चहा घ्यायसाठी बोलवलं नाही. तर सगळेजण चहा घ्यायसाठी या.
तर इथे मी चहा ठेवत आहे. चहा ठेवता ठेवता तुम्हाला एक माझा अनुभव सांगते की आपलं जे रोजचं रुटीन आहे ते व्यवस्थित असणं किती गरजेचं आहे. तर मधात मधात झालं असं की मी रात्री 1:30 वाजता किंवा 2 वाजता झोपायची, कारण यशिकाचे पप्पा रात्री लेट यायचे, 12-12:30ला यायचे. ते आल्यानंतर त्यांना जेवायला वगैरे देणं आणि झोपेपर्यंत आम्हाला 1-1:30 किंवा 2 वाजायचा. तर ते 2 वाजता झोपल्यानंतर मला सकाळी जाग नाही यायचा. मी 9-9:30 वाजता उठायचे आणि त्याच्यानंतर व्हायचं असं की फ्रेश होणं, चहा घेणं, त्याच्यानंतर यशिकाची पटापट तयारी करून देणं, खूप जास्त गडबड व्हायची आणि खूप जास्त चिडचिडही व्हायचं. आणि त्याचा सगळ्यात मोठा परिणाम झाला होता माझ्यावर, ते म्हणजे की मी चिडचिडही झाली होती आणि दुसरी गोष्ट माझं वजनही वाढत चाललं होतं, कारण की जेवणाच्या वगैरे सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्याचे टायमिंग जे आहे ते सगळे चेंज झाले होते आणि बेटाईम जेवण, बेटाईम उठणं, झोपणं, ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम शरीरावर पडतो आणि तो एवढा मोठा पडतो हे मला याच्या पहिले कधी माहीत नव्हतं. बट त्या 4 ते 5 महिन्यात खूप मोठा अनुभव आला की नाही, जर आपलं रुटीन व्यवस्थित नसेल तर आपल्या शरीरावर किती मोठा परिणाम होतो. बस त्या सगळ्या गोष्टी सोडून देणं पहिले मी महत्त्वाचं समजलं आणि त्या गोष्टीकडे लक्षही दिलं. मला खूप वेळ लागला की जे माझं झोपण्याचं रुटीन आहे ते व्यवस्थित जाग्यावर आणायसाठी. आणि मला माहिती होतं की तेवढीच एक गोष्ट आहे की ते जर मी व्यवस्थित केली तर सगळ्या गोष्टी जाग्यावर येतील. तर एक महिना लागला मला. 20 दिवस जर कुठली गोष्ट आपण कंटिन्यू केली तर आपल्याला 21व्या दिवशी ती गोष्ट करायसाठी कोणाला म्हणायची बोलायची गरज पडत नाही, ती आपोआप आपल्या रुटीनमध्ये येऊन जाते. तशीच गोष्ट झाली. मला सुरुवातीला 8-10 दिवस तर म्हणजे सकाळी उठायचं होतं. मी ठरवलं होतं की रात्री 11 वाजता झोपायचं आणि 12 वाजता जरी झोपली तरी चालेल, पण मला सकाळी 7 वाजता उठायचं म्हणजे उठायचं. आणि स्टार्टिंगला तर मी बिमारही पडली, बट हळूहळू सवय झालेली आहे आणि आता व्यवस्थित माझं रुटीनही आलेलं आहे. भरपूर गोष्टी तुमच्यासोबत मी आता शेअरही करत आहे आणि तुम्हाला दिसतही आहे. तर आज सकाळी सकाळी पार्सल आलं होतं, ते तुम्हाला इथे मी दाखवत आहे.
तर आज पार्सलच पार्सल येत आहे. पहिलं पार्सल मी तुम्हाला दाखवलं, जे की हे रेड टी शर्ट आहे आणि हे खूप सुंदर आलेलं आहे. सॉरी, हे टी शर्ट नाही आहे, स्वेटर टाईप आहे काहीतरी. पण मला ना पहिले काय वाटलं की ते टॉपच आहे का, स्वेट शर्ट जसं असते तसं, म्हणून मी ते बोलवलेलं. पण ते मस्त आहे, पण खूप छान आहे आणि गरम आहे महत्त्वाचं म्हणजे. तर तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही बोलवू शकता. मीशोवरून बोलवलेलं आहे, लिंक मी देऊन देईल खाली व्हिडिओमध्ये. आणि मी हा ड्रेस जो घातला आहे हा ड्रेसही खूप सुंदर आहे, कॉटन आहे, मस्त आहे. आता आणखी एक पार्सल आलेलं आहे. मला असं वाटतं की हे पर्स आहे बहुतेक, कारण मी पर्स बोलवली होती. तर तुमच्यासाठी मी जे ऑफिस वेअर आहे त्याच्यासाठी मी काही ड्रेस बोलवलेले आहेत, त्याच्यातलाच हा पण एक आहे. आणि हा खरंच खूप सॉफ्ट आणि खूप जास्त कम्फर्ट आहे, कॉटन आहे मस्तपैकी, याच्यावर ओढणी पण आहे. तर त्याच्यासाठी मी एक पर्स बोलवलेली आहे, ती व्हिडिओ काढायसाठी, शूट करायसाठी. बहुतेक पर्सच आहे, खोलून बघते मी.
तर अशा पद्धतीने मी माझं रुटीन व्यवस्थित केलेलं आहे. रात्री मी 11 वाजता काहीही झालं तरी झोपते आणि सकाळी 7 वाजता म्हणजे 7 वाजता उठते. जर रात्री लेटही झालं तरी मी 7 वाजताच उठते. आणि त्याचे परिणाम असे झालेले आहेत की माझं वजनही हळूहळू कमी होत गेलं आणि जे मला बॉडीमध्ये जे काही हेल्थ इश्यूज सुरू झाले होते ते सुद्धा माझे पूर्णपणे कमी झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा जर तुमचा जो हे असेल, रोजचं रुटीन असेल, ते जर असं बिघडलेलं असेल तर सगळ्यात पहिले ते व्यवस्थित करण्याच्या मागं लागा आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी मग व्यवस्थित होतातच. आता भेटते उद्या, तोपर्यंत बाय.